अभिनेत्री खासदार कंगना रनौत नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असते. आता पुन्हा एकदा ती चर्चेत आली ती राहण्यासाठी थेट महाराष्ट्र सदनातील मुख्यमंत्र्यांचा सूट मागितल्याच्या कारणाने. तिच्या या मागणीवर ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी मात्र जोरदार उत्तर दिले. अभिनेत्री खासदार कंगना रनौतने महाराष्ट्र सदनातील मुख्यमंत्र्यांचा सूट मागितला होता. इतर रूम छोट्या असल्याने थेट तिने सीएम सूटची मागणी केली. महाराष्ट्र सदनातील मुख्यमंत्री कक्ष मिळण्यासाठी कंगनाने मुंबईतल्या बड्या नेत्याला फोन सुद्धा केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र प्रोटोकॉलनुसार खासदार कंगनाला मुख्यमंत्री कक्ष नाकारण्यात आल्याचं समोर आलंय. यानंतर आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी कंगना रनौतवर टीका केली आहे. कंगना रनौत हिमाचल प्रदेशातून निवडून आली असल्याने तिच्या राहण्याची सोय हिमाचल भवनमध्ये करण्यात यावी, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. संजय राऊत यांनी ट्विटरवर पोस्ट करत कंगना रनौतवर निशाणा साधलाय. राऊत यांनी पोस्टमध्ये लिहिलंय की, बापरे, श्रीमतीजी हिमाचल प्रदेशातून निवडून आल्या आहेत. त्यांच्या निवासाची व्यवस्था हिमाचल भवन येथे व्हायला हवी. हिमाचल भवन येथे मुख्यमंत्री महोदयांचा खास कक्ष श्रीमतीजींना मिळत असेल तर काहीच हरकत नाही. महाराष्ट्राचे खासदार त्यांच्या हक्काच्या सदनात सिंगल खोलीत राहत आहेत श्रीमतीजी, अशा शब्दात संजय राऊत यांनी कंगना रनौतचा समाचार घेतलाय.